नुकतेच पुण्याला जाताना इस्लामपूर येथील आराध्या स्पेशल थंडाई या थंडाई विक्री दुकानास अनावधानाने भेट घडून आली. kusti mallavidya Walwa तालुका प्रमुख पैलवान संग्राम जाधव यांनी पैलवान विठ्ठल माळी यांच्या आराध्या थंडाई दुकानास आवर्जून नेले. इस्लामपूर म्हणजे मल्लांची खाण असणारे शहर होते. इथे पूर्वी मंत्री तालीम ही अत्यंत नावाजलेली तालीम होती, ज्यामध्ये डबल महाराष्ट्र केसरी गणपतराव खेडकर यांच्यासारखे बलाढ्य मल्ल सरावासाठी होते. सध्या जाधव आखाडा आणि राजाराम बापू कुस्ती केंद्र ही दोन कुस्ती सेंटर महाराष्ट्रभर नावलौकिक मिळवत आहेत. जाधव आखाड्याचे बबन सावंत वस्ताद यांची सुद्धा या ठिकाणी अनावधानाने भेट घडून आली. मला नवल या गोष्टीचे वाटले की थंडाईसारखे बलवर्धक पेय विकत सुद्धा मिळू शकते. पैलवान विठ्ठल माळी हे रक्ताचे कुस्तीप्रेमी. कुस्तीमध्ये त्यांनी बरेच नाव कमावले, मात्र कुस्ती निवृत्तीनंतर सुद्धा त्यांना हा कुस्तीचा छंद सोडवत नसायचा. संसारी जीवनातून वेळ मिळेल तसे ते परिसरातील मैदानास स्वतः उपस्थितीत राहून नवोदित मल्लांचे मनोधैर्य उंचावत असायचे. त्यांच्या दुकानात अनेक जुन्या मल्लांचे फोटो, कुस्तीच्या जाहिराती लावलेल्या दिसून आल्या. हिंद केसरी स्वर्गीय गणपतराव आंधळकर यांना ते गुरुस्थानी मानतात व त्यांनीच घडवलेला डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील हा त्यांचा आवडता मल्ल. दुकानाच्या प्रसिद्धी फलकावर या दोन महान मल्लांची चित्रे झळकतात. थंडाई विक्रीची संकल्पना त्यांच्या डोक्यात कशी आली याबद्दल मी विचारणा केली असता ते म्हणाले की मला काहीतरी उद्योग सुरू करायचा होता व त्यावेळी मी किराणा दुकान सुरू केले. लोकांची बऱ्यापैकी गर्दी होऊ लागली होती. माझ्या मनात सहज कल्पना आली की आपण थंडाई विकायला सुरू केली तर लोकांना आवडेल का, बघूया तर. घरातून एके दिवशी थंडाई बनवली व दुकानात आणली. 4-2 लोकांनी घेतली आणि अतिशय चांगली प्रतिक्रिया दिली. त्यामुळे परत मी हळूहळू फ्रीज वगैरे आणून कायमस्वरूपी थंडाई विक्री सुरू केली.
हे 4-5 वर्ष झालं चालू आहे आपली थंडाई आणि इथं कुठं थंडाई मिळत नाही. सगळ्यात चांगली, सगळ्यांना आवडणारी थंडाई आहे.
संकल्पना म्हणजे तुम्हाला कशी सुचली की थंडाई विकावी आपण?
काय आमच्या गावच्या कोल्हापूरला गेलं, आमच्या गावचा मित्रच तिथं पिऊन आलता. तो असा असं भेटल्यावर मला म्हणला, पहिलवान आहेस तू, म्हणला ह्यातलं तुला जमल, ते हे चालू कर आणि सगळ्यांना आरोग्याला बी चांगलं आहे. वाईट नादाला लागण्यापेक्षा चांगले तर पेलं तरी सुधारतेली, नाव होईल सगळ्यात, तुझं ब्रँड तयार होईल.
लोक थंडाई प्यायला दुकानात येतात व हे जुन्या मल्लांचे फोटो चित्रे पाहतात, तितकीच कुस्तीची जागृती होते. खरोखर विठ्ठलदादांच्या कल्पक बुद्धीकडे पाहिल्यास असे समजून येते की रोजगार नोकरी मिळत नाही म्हणून नशिबाला दोष देण्यापेक्षा आपल्याकडे देवाने काय प्रतिभा दिली आहे याचा शोध घेऊन त्यालाच आपले करिअर बनवले तर नक्कीच यश मिळवता येते. आपण कधी इस्लामपूरला येणे केले तर आराध्या थंडाईला अवश्य भेट द्या. धन्यवाद.